कशाला कापले? का एवढे कापायचे? वीग लावायचं नाही म्हणायचं.
हं. हं.
तर मी म्हटलं, this is the risk I am willing to take आणि it's okay, if not now, when?
पण माझी म्हणजे अशी खूप इच्छा होती, की जेव्हा संस्कृतीने तो इतका छान haircut लूक केला ना, तर मला तेव्हा भेटायचं होतं आणि तिची मुलाखत करायची होती. ते जमलं नाही. थोडे केस वाढलेत आता. पण त्याबद्दल मला बोलायला खूप आवडेल, कारण त्या लूकची खूप चर्चा झाली. म्हणजे सगळे विचारत असतील तुला, की काय करते, कशासाठी आहे वगैरे.
हो.
तर अर्थात त्या चित्रपटासाठी तो लूक केला आणि ते सगळं.
हो.
पण त्या लूकमध्ये ती भूमिका करणं काय खरंच गरज होती का? काय एक्झॅक्टली काय होतं तो लूक करण्यामागचा हेतू?
आता जेव्हा मी थोडीशी आम्ही फिल्म बघितली बऱ्याच, आम्ही जे कलाकार होते, थोडासा एक पहिला एडिट बघितलं त्या फिल्मचं आणि ते बघितल्यानंतर मला असं झालं की हो, गरज होती. म्हणजे केस किती बदलू शकतात एखादं पात्र, असं झालं ते.
राइट.
आणि मी खरं तर ते असं नव्हतं की हो हो नाही घ्यायची रिस्क म्हणून घेतली असं नव्हतं ते. ते पात्र खरंच तितकं चांगलं आहे आणि ते उत्तम लिहिलं गेलं होतं पेपरवर.
हं.
तर त्यामुळे त्याच्यासाठी मला असं वाटलं की इतकं महत्व का देतो केसांना की लांब आहेत मग ते नाही कापले पाहिजे.
हं.
Okay, you are an actor आणि या गोष्टी अनुषंगाने येतातच की तुम्हाला तुमच्या हां, पण मला वीग त्याचा प्रॉब्लेम असा होता की साधा सोप्पा, की मला केसांमध्ये हात घालण्याची खूप सवय आहे.
तू विगही लावू शकली असती, पण तो तू निर्णय.
तर तो जर मी हात घातला असता विगमध्ये आणि तो हलला असता 50 वेळा, तर ते मला माझ्या डोक्याला तो थोडंसं त्रास झाला असता.
राइट, राइट.
तर त्यामुळे मी त्याला म्हटलं आपण विग नको करूयात आणि त्याचंही म्हणणं होतं, डिरेक्टर देवेश कामत, त्याचंही म्हणणं होतं की ते खोटं दिसतं.
हं.
सो आणि त्याने मला फोर्स नव्हतं केलं कापायला. तो म्हणाला पण मला असं वाटतं ह्या कॅरेक्टरचे हे केस असावेत.
केलं पाहिजे.
सो मम्मीची पप्पांची परमिशन व्यवस्थित घेऊन <laughs> तेव्हा ते केस कापले. खूप वेगळं वाटलं बघताना स्वतःला आरशात. आपण बऱ्याचदा आणि खूप लुक्स पण मिळायचे, कारण इतके लहान केस, लोक मला ओळखायचेच नाही त्या केसांमध्ये. आता जरा मुलींसारखे, कन्व्हेन्शनल मुलींसारखे थोडेसे केस आले, लेंथ झाली केसांची, तेव्हा लोकांना कळतं.
हं. राइट.
पण आणि मिक्स्ड रिॲक्शन्स होत्या. अर्थात बऱ्यापैकी चांगल्या रिॲक्शन्स होत्या, पण बऱ्यापैकी लोक असंही म्हणाले की कशाला कापले, का एवढे कापायचे, वीग लावायचं नाही म्हणायचं.
हं. हं.
तर मी म्हटलं this is the risk I am willing to take आणि it's okay, if not now, when?
Right.
So आणि थोडासा पायंडा पाडला पाहिजे यार आपण.
हो आणि मला असं वाटतं तसं केल्याने आणखीन तुम्ही जे काम करताय ते बूस्ट करायला त्याची मदतही होते तितकीच.
<laughs> एक्झॅक्टली. म्हणजे समजा आपण ठरलंय आता की हे करायचंय, तर त्या अनुषंगाने जर तुमचा डिरेक्टर काही गोष्टी सांगतोय, तर either it's a yes or it's a no, so why not a yes, असं झालं मला ते.
हं. पण त्या लूकनंतर बरीच कामं आली असतील, त्याच्यामध्ये काही त्याचा परिणाम झाला?
मी ॲक्चुअली अपेक्षा धरून निघाले होते की या केसांमध्ये आपल्याला काही फारसं कोणी इतकं काही विचारणार नाहीये.
पण जसं मी तुला म्हटलं की ते वर्ष ॲक्चुअली बऱ्यापैकी बिझी गेलं माझं. अजिबातच आम्हाला अपेक्षा नाही, कारण का लोक म्हणत होते इतके लहान केस, इतके लहान केस. पण हळूहळू जेव्हा परत काम सुरू झालं तर तोपर्यंत एक लेंथ आली होती केसांना.
हं.
सो आता ती मॅनेजेबल आहे. तो तो खूपच हार्डकोर कट होता, त्याचं काहीच करू शकत नव्हतो.
अगदी.
अगदी आमच्या इव्हेंट्सला पण मला प्रॉपर विगच लावायला लागायचा आणि केस बांधायला लागायचे. सो त्याला काही पर्याय नव्हता. पण कामावर ॲज सच इतका परिणाम परिणाम नाही झाला खरं तर.
हं, हं. हं.
आता आपल्याकडे सोय पण तितकी आहे, त्यामुळे काही हे नाही.
अगदी.
पण सांगायचा मुद्दा हा की मी ती तयारी करून चालले होते की कदाचित 6 महिने पुढचे नाही येणार काम, कारण केस असे आहेत.
राइट, राइट.
बट that's okay, कारण I am very, म्हणजे मी जो प्रोजेक्ट करत होते त्यात मी खूप खुश होते की नाही, आपण चांगला मस्त प्रोजेक्ट करतोय, आपलं कॅरेक्टर चांगलं आहे, आपल्याला गोष्टी करायला मिळाल्या. सो.